आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कुकाटे. मानसा मुद्दा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. धाराशिव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, बिगुल वाजलेला आहे. कोणी मत उमेदवार हे आपापल्या पद्धतीने जरी दावा करत असतील की आम्हीच निवडून येऊ, तरी कळंब तालुक्यातील लोकांना नेमकं काय वाटतं, कळंब तालुक्यातील मतदार नेमकं काय विचार करतो, कळंब तालुक्यातील आज आपण आथर्डी या गावामध्ये आलेलो आहोत. पाहणार आहोत आपण एक एकंदरीत इथे मुद्दे काय असणार आहेत आणि नेमकं कशा पद्धतीने इथं मतदारांची प्रतिक्रिया असणार आहे. काय मुद्दे काय असणार आहेत लोकसभेला? निवडणूक लागलेली आहे, माहिती आहे?
मग निवडणूक लागली की.
काय कौल आहे गावचा, तुमचा काय कौल आहे?
राष्ट्रवादी, अर्चनाताई पाटील.
का बरं अर्चनाताई पाटील का?
विकास आहे, विकास आहे. दवाखाने, दवाखान्याचा विषय असेल तर गावातून आमच्या भरपूर आतापर्यंत पेशंट त्यांनी नेलेले आहेत.
हम्म.
अगर गावातला निधी असेल, पाण्याची सोय असते ना, हर एक गोष्ट असेल. अगर समजा आपल्या गावातल्या सर् सर्वात मोठा उ शेतकऱ्याचा विषय म्हणलं तर ऊसाचा प्रश्न आहे. शेजारीच कारखाना आहे त्यांचा. आतापर्यंत आमच्या गावात ऊसाला कुठलाच कारखाना येत नव्हता आमच्याकडं. ज्यावेळेस दादाने कारखाना घेतला त्यावेळेसपासून आमच्या गावातला ऊस रेग्युलरमध्ये चालला.
सध्या तर राष्ट्रवादीचाच चालू आहे. हं.
का कशामुळे राष्ट्रवादी पाहिजे?
राष्ट्रवादी म्हणजे की त्यांनी आमच्या इकडे बरेच विकास केलेले आहेत दादानी, आणि त्याच्यामुळं गाव आमचं सगळं इच्छुक आहे पहिलेपासूनच.
हम्म.
आजच ह्याच वर्षी ह्याच पंचवर्षाला म्हणून नाही, प्रत्येक पंचवर्षाला दादाचंच आमच्या इथे चालतं हे सध्या.
काय एकंदरीत गावचा कौल, पसंती कोणाला असलाय, कुठल्या उमेदवाराला?
अर्चनाताई पाटील.
का बरं अर्चनाताई पाटील का?
अर्चनाताई पाटील म्हणजे स्वच्छ नेतृत्व आहे आणि फक्त कामाच्या संदर्भात असते, ओव्हर काय कुठलं नसते.
तुम्हाला एक सांगा की महायुती महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आहेत, ते सतत संपर्कात असतात वगैरे काहीतरी चालू आहे, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
आम्हाला तर काय पाच वर्ष दिसले नाहीत आमच्या गावामध्ये. ती पण सांगते ना कधी आथर्डी गावामध्ये गेलतोत का म्हणून. आता दिसली त्यांची फॅमिली, ती बी ह्या प्रचारातच आलेली. ह्याच्या आधी पाच वर्ष कधी नाही दिसले.
काय वाटतं दहा वर्षाचं मोदींचं सरकार कसं वाटतं,
छान आहे ना नंबर एक.
समाधानकारक वाटतंय?
हो, समाधानकारक आहे आता.
आपले काय बोलायचं नाही,
तुमचे मुद्दे काय असणार आहेत? मुद्दा काय वाटतं, खासदारांनी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, केंद्राचं सरकार कसं वाटतंय?
बोलायचे नाही आपले तर काय हो? काय शेतकऱ्याला मदत केली पाहिजे काय खासदारांनी.
मग आता दहा वर्षाचं जे मोदीचं सरकार आहे आणि त्याच्या अगोदर काँग्रेसचं होतं, मोदीचं चांगलं वाटतंय का काँग्रेस चांगलं वाटतंय?
हा, मोदी चांगलं आहे. हा, मोदीचं
मग आता ह्या वेळेस संधी कुणाला देणार?
मोदीलाच.
मोदीला.
हा.
काय बाबा कौल एकंदरीत गावचा?
राष्ट्रवादी.
पण राष्ट्रवादी का बरं नेमकं
काहीतरी आमच्या माग बहुत त्यांनी केले थोडंफार आमच्यासाठी काहीतरी.
नेमकं काय काम काय झाले तुमचे, काय सांगू शकाल?
जी जी झालेले आहे ते आता प्रत्येक काय डोक्यात आहेत का, परत त्यांच्यापाशी गेल्यावर आमचा प्रश्न काही ना काही मार्गी लागतो शंभर टक्के.
मग तसं महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आहेत, फोन केला तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात असं म्हणणं आहे त्यांचं.
आम्ही तिथे बाकीच्याचा विषय आपण कायला घ्यायचा? आमचं नातं ह्यांच्या संग जोडलेले, बाकीचा विषयच आमच्या डोक्यात नाही.
तर केंद्रामध्ये राहुल गांधी का नरेंद्र मोदी, कोणाचा चेहरा योग्य वाटतोय पंतप्रधान पदासाठी देश देशामध्ये?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी तर शेतकऱ्यांच्या विरोधात आहे असं प्रचार केला जातो, विरोधकांकडून आरोप लावला जातोय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे, आपल्या आपल्या थोड्याशा माणसाला भावना आणि इथून झपाट्यानं मोदी आल्यापासून विकास झालेला आहे, त्याच्यासाठीच मोदीचं नाव लोक घेतील, दुसरं काय कारण आहे?
काय एकंदरीत कौल?
ओनली मोदी.
बरं, मला सांगा, आता नरेंद्र मोदींचं सरकार आहे, एकीकडे पाठीमागं काँग्रेसचं सरकार होतं, दहा वर्षात काय दिसतंय बदल तुम्हाला?
हा हा बदल झालेला आहे ना.
काय बदल काय वाटतंय तुम्हाला,
बदल म्हणजे अं, विकासाच्या दृष्टिकोनातून मोदीचं पाऊल अं, उचलतंय चांगल्या प्रकारे, तसं काँग्रेसचं तेवढंही नाही ना.
काय सांगू शकाल? हम्म. बरं, आता हम्म
रोडचा विचार करा तुम्ही, दहा वर्षाखाली रोडची काय परिस्थिती होती आणि आता काय, ह्याच्यावरून विचार करा.
मला एक सांगा, अजून इकडे इकडे घेऊ, काय एकंदरीत गावचा कौल कुणाला असणार आहे?
राष्ट्रवादी.
ओमराजे का नाही बरं? ओमराजे संपर्कातला नेता आहेत,
ओमराजेनं काय, ओमराजेनं का तोंड दावलं नाही तर काय ओमराजे संपर्कातलं मग पाहिजे, पण कवा आमच्या गावाला तर आले नाही.
संपर्कातला नेता आहे म्हणतात.
अगर आमच्या तुमच्या गावाची येता काय, अगर तुमच्या गावाचा प्रश्न काय, अगर काय बघायचे, अगर काही कवा आलेच नाही तर काही बोललेच नाही तर काय.
बरं, खासदारकडून काय अपेक्षा आहेत?
खासदार कोण काय गावातली काय असेल अडचण, पाण्याची असेल समजा, काही रोडची असेल, असल्या काही अडचणी केल्या खासदार असे काम असेल, काही निधी आणला गावासाठी, असं काही केलं तर एक नंबर सरकार आहे, त्यांना नाद नाही करायचं.
हम्म. नरेंद्र मोदी सरकार कसं वाटतं बरं देशातलं? ते तर म्हणजे शेतकरी विरोधी सरकार आहे म्हणतात.
नाही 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 नाही, शेतकऱ्याच्या विरोधी सरकार नाही, लोक म्हणतात पण नाही. एक नंबर मोदी
काय तुम्ही शेतकरी आहेत?
शेतकरी.
तुम्हाला काय म्हणजे या काळामध्ये काय तुमच्यात बदल झाला शेतीमध्ये, काय सरकारकडून काय योजना वगैरे?
अरे योजना म्हणजे आता ठिबक सिंचन हे ती कमी दामात ते देतेच नाही आता मोदी सरकार आहे.
हम्म
म्हणजे पुन्हा सोलर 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 द्यायले, हे त्यांचं चाललंय.
हम्म
पुन्हा पाणी आणायचं म्हणजे आमच्या इकडं, त्या दिवशी बोललेच फडणवीस साहेब, पाणी तुमच्याकडे आम्ही आणणारच आहे.
हम्म
त्यांचं सरकारच पाहिजे आम्हाला. आम्हाला अति पाच एक तर महत्वाची पाण्याची गरज आहे आम्हाला.
हम्म.
हे आमचं वंचित आहे बीड आणि उस्मानाबाद पाणी वाचून, याच्यासाठी पाणी आलं तर समाधान झालं आम्हाला, काय बाकीची गरज नाही.
बाबा काय चाललं, काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे.
निवांत. काय लोकसभेच्या निवडणुका लागल्यात माहितीये का? खासदार
माहिती की
कोण होईल? खासदार कोण होईल खासदार, अर्चना पाटील का ओमराजे?
हां, कोण होतं काय सांगता येत येत नाही.
आता तुमची पसंती कोणाला आहे?
हां,
तुमची पसंती कोणाला आहे? तुम्हाला काय वाटतंय?
आता आम्ही आता कसं सांगू ते मतदान करा टायमाला सांगू ते.
हा, नाही नाही, मतदान नका सांगू, कोणाचं सरकार? एकंदरीत गावचा कौल कुणाला आहे बरं?
अर्चनाताईला.
का बरं अर्चना ताई का?
आमचं सर्व काम तेच बघतात. बारीक सारीक गोष्टी पण ती बारीक सारीक गोष्टीला पण आम्हाला मदत करतात.
ओमराजे पण आहेत, खासदार होते.
आमच्या त्यांचा संपर्कच नाही आमचा, आणि ते आमच्या गावाला पण कधी येत नाही.
हम्म. ह्यावेळेस कौल
अर्चनाताईला.
अच्छा, नरेंद्र मोदींचं सरकार कसं वाटतं दहा वर्ष?
बरं आहे ना, चांगलं आहे ना.
शेतकरी विरोधी सरकार आहे म्हणतात.
म्हणायचं नाही, भरपूर गोष्टी बाकीच्या देशासाठी भरपूर केले ना त्यांनी.
ह्यावेळेसचा जे मतदान असणार आहे किंवा मतदान करताना तुमच्या डोळ्यासमोर काय विषय असणार आहेत? विकास
एकदा मोदी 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 पंतप्रधान करायचे बस.
करायचं. तुमच्या गावात आला तुम्ही नाही बोलायचं म्हणजे
काय सांग नाही नाही काय बोलायला काय बोलायला काय
हा? कोण वाटते बरं खासदार व्हावं? खरं खरं सांगा मनातलं.
आता आता ते काय एकदांच्या मनावर नसतं ते कसं.
बरं, तुमचं एक जणाचं मन काय आहे?
आमच्या इथलं कसं आहे, अरुण काकाच्या अरुण काकाजी आमचं गाव शंभर टक्के म्हणजे कसं मग तुम्हाला सांगायचं म्हणजे
नाही बरं ते बी चालू द्या, मग केंद्रातलं सरकार कसं वाटतं बरं? दहा वर्ष नरेंद्र मोदींचं सरकार होतं, काय वाटतंय? समाधानकारक आहे?
नाही, नरेंद्र मोदींना हे केलं बऱ्याचशा सुविधा हे दिल्या ना काय आप हो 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 नाही, बरोबर आहे, बरोबर वाटतंय बरोबर.
हम्म, बरं वाटतंय का सरकार? बरं वाटतंय? बोला.
नाही
चप्पल.
बोला दुसरं.
बरं जाऊ दे, मुद्दा ऐका की कौल कोणाला एक देणं घेणं आपल्याला, पण सरकार कसं वाटतंय सांगा.
नाही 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 त्यांना तिकडं
म्हणजे सरकारमध्ये काय झालं पाहिजे किंवा बदल काय झाले पाहिजेत
सरकार चांगलंच नाही, सरकार आहे ते योग्य आहे. मोदी सरकार
किंवा मुद्दा सांगा तुमचा एखादा you youth म्हणून जे तुम्हाला वाटतंय आज बेरोजगारीचा प्रश्न आहे त्याच्यावर बाबा सरकारने आपल्या भागात काय नेमकं केलं पाहिजे, एखाद्या खासदाराकडून अपेक्षा काय आहे?
हम्म. सरकार सरकार रोजगारीचा मुद्दा सोडवायच लागलेले.
हम्म, आपल्या खासदाराकडून अपेक्षा काय करताय नेमकं? कारण आता आपल्याकडे रोजगारी आपल्याकडे रोजगार जे आहे तो अतिशय कमी आहे, आपले पुणे मुंबईला जावं लागतं.
खासदार कोण अपेक्षा
इथं एखाद्या एम I D C मध्ये प्रकल्प असेल किंवा काय असेल, तुमची काय अपेक्षा आहे खासदाराकडून?
खासदार कोण अपेक्षा गावात येऊन अं, अं, म्हणजे काम करावे, कुठं बघावे.
हम्म, चला, काय नेमकं सरकार कसं वाटतंय दहा वर्षाचं नरेंद्र मोदींचं सरकार?
सरकार योग्यच आहे की. सरकार चांगलंच आहे, सरकारला काय अडचण आहे?
बरं, आता जिल्ह्यामध्ये महायुती का महाविकास आघाडी?
महायुती.
तुमच्याकडे तर महा महायुती दिसायला लागले.
महायुतीचं हां, आम्ही प्रमुखच हां.
नेमकं मला एक सांगा, आता तुम्ही इथले कार्यकर्ते दिसताय, एकंदरीतच कुठल्या मुद्द्यांवर या वर्षीची निवडणूक आहे?
नाही, खासदाराचा मुद्दाच काय आहे का कुठला? म्हणजे केंद्रातला कुठला मुद्दा आहे का? हे लोकलचे मुद्दे गेले खासदार म्हणजे आहे का त्या मुद्द्याचं?
हम्म,
इथं आपण काम करतो, आम्ही गावात लोक काम करतो त्याच्यापेक्षा जास्त. दवाखाना असू द्या, कोणाचा जॅकचा असू द्या, टामीचा असू द्या, कशाचा असू, आम्ही काम करतो तिथं. त्याच्याकडे आहे का त्यांनी एखादा विकास केलेला? खासदाराचं काम आहे का एखादा विकासाचं?
तर ते म्हणतात मेडिकल कॉलेज वगैरे अमुक.
की आहे तर केंद्रातून आहे आलेलं, ती तर पाईपलाईनमध्ये होतो मेडिकल, म्हणजे अं, ठाकूर साहेबाच्या त्या काळात मा- मान्यता दिली त्याला.
काय बरं कौल काय गावचा?
काय नाही, राष्ट्रवादीच.
राष्ट्रवादी.
हम्म.
नरेंद्र मोदींचं दहा वर्ष सरकार समाधानकारक बघताय?
हम्म. हो, समाधान.
शेतकरी म्हणून काय वाटतंय का की सरकारमध्ये काय धोरण चेंज झाले पाहिजे?
नाही, शेतीमालाला तर भाव आलेच पाहिजेत ना.
हम्म
शेतीमालाला भाव कमी आहेत, सोयाबीनला कमी भाव आहे. जरा वाढून दिला तर चांगलं होईल, चांगलं छान आहे भाजप.
वाढ वाढलेला काळ ह्यांच्याच काळात होता हो.
हम्म
अकरा हजार सोयाबीन होती, मोदीच्याच काळात होतं. चढ उतार होतच असे ते मार्केटमध्ये. ह्यांनी ह्यांनी काँग्रेसच्या सरकारमध्ये वाढलं नव्हतं सोयाबीन, तेहतीसशे चौतीसशे होतं.
तुमच्या गावात आम्ही आलो, तुम्ही चालला. हा,
बोला काय.
काय नेमकं वातावरण काय बरं गावचं, खरं खरं सांगा.
गावचं वातावरण अं, सध्या आता राष्ट्रवादीकडचं आहे गाव सध्या.
राष्ट्रवादीकडे.
हां, माझं राष्ट्रवादीकडे आहे.
तुमचं कुणाकडे आहे बरं? तुमचं बी राष्ट्रवादीकडे आहे.
हां,
नरेंद्र मोदीचं सरकार कसं वाटतंय?
नरेंद्र मोदी सरकार चांगलं आहे, फक्त शेतमालाला भाव योग्य नाही सांगायचं म्हणजे.
हा.
अं, म्हणजे श- जी मार्केटिंग होती ती मा तुमच्या हे जे कमी हे वाढलं, मोबाईलचं वाढलं, सगळे हे वाढलं, फक्त शेतमालाला योग्य भाव नाही सांगायचं म्हणजे.
हम्म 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 मला एक सांगा, नरेंद्र मोदींचं सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्याचं सरकार आहोत.
हां, अहो, शेतकऱ्या सरकार हा म्हणता तुम्ही बरोबर आहे, पण शेतकऱ्याचा भाव मालाला भाव योग्य नाही.
हा.
आता तुमच्या मोबाईलची किमती वाढल्या, जी एस टी वाढली, सगळं वाढलं, खताचा भाव तिथे वाढले, ॲक्च्युली ह्याचा भाव वाढले, तर सगळं भाव वाढलेत, पण ह्याचं ब- शेतकऱ्याच्या मालाचा भाव हाय त्या हाय त्या लेवलाचा आहे सांगायची म्हणजे.
जनावर आहेत का तुमच्याकडे दुधाचे?
जनावर दुधाचे दुधाच्या जनावरचा आता पाण्याची बाटली वीस रुपयाला आहे आणि दुधाचा भाव वीस रुपये लिटर आहे.
हा. हम्म
मग काय शेतकऱ्याने का आत्महत्या करायची का?
खरंय.
खरं आहे की मग हे भाव भाव तुलनेत ते योग्य सांगायची म्हणजे.
हम्म मग आता नरेंद्र मोदीला पसंती द्यायची का राहुल गांधीला?
अ- नरेंद्र मोदीला पसंती आहे, फक्त भाव योग्य नाही फक्त.
हा.
हां, नरेंद्र मोदीची काय अडचण नाही, कसं नरेंद्र मोदीने योग्य प्रकार केले सांगा म्हणजे, अ, शेतकऱ्याची पगारी समजा ही सगळं योग्य सांगायची म्हणजे.
हा. हम्म
अ, द- तुलनेत नरेंद्र मोदी चांगला आहे, फक्त हे हे असा विषय.
काय
राष्ट्रवादी. हो, चांगले विकास केलेले चांगले पहिले इथे.
राष्ट्रवादी का बरं? राष्ट्रवादी काय काय विकास काम झाले एखादं सांगा.
आणि काय गावच्या रोड ही झाली चांगली, व्यवस्थित कामं करते ती.
हम्म ओमराजे का नाही बरं?
हो.
ओमराजे बी संपर्कात राहणारे माणसं आहेत.
ओमराजे संपर्कात आहेत, याचा विषय नाही काय, पण ते अ, क- कवा मतदारसंघात आले बी नाहीत आणि कवा काय फिरलेले बी नाहीत इथे आमच्या गावात.
हम्म गावचा कौल कुणाकडे राहील मग?
आणि आमच्या गा राष्ट्रवादीकडेच राहणार.
राष्ट्रवादीकडे.
हो.
काय बरं एकंदरीत गावचा कौल काय असणार?
घड्याळ अर्चनाताई पाटील.
घड्याळ का बरं?
राणा पाटलासारखं जिल्ह्याला नेतृत्व भेटलेलं आहे चांगलं, पहिलं पण होतं, आता पण चांगलं.
हम्म
त्याच्यामुळे राणा पाटील आहेत, वरी मोदी आहेत, काय अडचण चांगलं आहे, चांगलं आहे.
हम्म नरेंद्र मोदी सरकार कसं वाटतं बरं दहा वर्ष? शेतकऱ्यांचा नाराज आहे का कुठं आहे?
शेतकरी शेतकरी थोडीशी आहे नाराजी, पण बाकीच्या गोष्टी चांगलं आहे.
हम्म वाटतंय डबल संधी.
शंभर टक्के.
अर्चनाताई पाटीलचं ते आमच्याकडे जास्त कल आहे.
हम्म
मुद्दा म्हणायला गेलं तर बऱ्याचशा मुद्द्यावर त्यांनी चांगलं काम चांगल्या प्रकारे काम केले बी जे पी गव्हर्नमेंट आतापर्यंत मोदीच्या नेतृत्वाखाली.
हम्म
त्याच्यामुळे परत एकदा त्यांना संधी द्यायचा विचार आहेच शंभर.
अच्छा, मला एक सांगा, भाजपमध्ये जे काही आता इन्कमिंग चालू आहे जे नेत्यांचं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय बरं?
हम्म हम्म त्या त्याच्याविषयी बोलण्यासाठी मी खूप लहान आहे.
मतदार म्हणून काय वाटतंय?
मी नेता नाही किंवा काही नाही. आता
मतदार म्हणून काय वाटतं?
आता मतदार पण ते आता योग्यच आहे ना. त्यांना त्यांना आता आतापर्यंत होते अं, पक्ष वाढवण्याचा संधी आहे आणि चांगलं काम करण्याची त्याला इच्छा झाली म्हणून ते गेले असं समजावं लागलं आता.
हम्म समजावं लागेल.
हां.
चला, तुमचं जसं दादा मतदान आहे का तुला? मतदान आहे?
हा मग.
फर्स्ट वोटर आहेत का?
हां, फर्स्ट फर्स्ट फर्स्ट.
फर्स्ट वोटर आहे. काय उत्सुकता आहे का मतदानाविषयी?
हा आहे ना.
काय वाटतंय बरं मतदानाविषयी आता? काय पहिल्यांदाच मतदान करायचंय,
मतदान हे विकासालाच विकासाच्याच दृष्टीनं करणार.
तुम्ही फर्स्ट टाइम वोटर आहेत, काय विचार केलाय बरं मतदान करताना?
हां. म, मतदान ताईलाच करणार आहोत.
अर्चना ताईला का बरं अर्चना ताई काय करायची?
हां. अहो, आमच्या गावात जो खासदाराचा विकास आहे तो काहीच विकास नाही.
हा.
मग काहीच आमच्या गावात तर कुठल्याच प्रकारचा विकास नाही त्यांचा.
हम्म.
आणि आमच्या गावात स्वतः सध्या ऊसाचा विषय तर दादाचा कारखाना आहे आणि आमच्या हाताला जो रोजगार मिळतोय तो दादामुळे मिळतोय कारखान्याच्या दृष्टीने.
हम्म. बरं, आता हे झालं आपल्या जिल्ह्याचा विषय.
हां, ठीक आहे.
आता मला सांगा, तुम्ही यंग आहेत, केंद्र सरकारकडे कसं बघताय?
बरं.
केंद्र सरकार कुणाचं योग्य वाटतं? नरेंद्र मोदीचा चेहरा योग्य वाटतंय का राहुल गांधीचा?
मोदी. मोदी मोदी.
मोदी का बरं?
त्यांचा विकास आणि सर्वात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता शेतकऱ्याला जो पगार देतोय मोदी साहेब, त्यांचं म्हणजे शेतकऱ्याला विमा अनुदान तर आहेच आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या सरकारनं दिलं नाही त्या सरकारनं मोदी साहेबांनी पगार दिले, त्याच्यामुळे मोदीच.
हम्म. बरं, विकासाचा दृष्टिकोन वाटतंय की मोदींच्या काळात विकास झपाट्याने वाढतोय का काँग्रेसच्या काळात वाढलाय?
मोदीच्या हां, मोदीच्या काळात.
योग्य वाटतंय नरेंद्र मोदी सरकार?
योग्य योग्य योग्य.
किती तर सांगा. हा,
खासदार काय आता निंबाळकर असला पाहिजे बाबा.
निंबाळकर ना?
हम्म.
ते त्यांचं मत आहे की